Hi friend, hello friend. तर मला आता सुट्टी पडलेली आहे, तर मी आता मुंबईमध्ये जाणार आहे. ऑन the way आणि मी एक्सप्रेस हायवेला आहे. आता सुट्टीमध्ये आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. सुट्टी पडली, आता फुल एन्जॉय. मला पण सुट्टी पडली की नाही, तुम्ही मला कमेंट करून जरूर सांगा. आता टोल आलेला आहे.
हे नाही.
हे बघा टोल.
तुला बडे होणार आहे.
आता बोगदा आलेला आहे, तो पण खूप मोठा. हा, मोठा आहे, खूप मोठा आहे.
आवाज कसा आला तुझा?
हे बघा किती मोठा बोगदा आहे.
मला वाटतं पूर्ण बंद आहे. बंद नाही आहे, चालू. ठीक आहे.
मला वाटलं इकडं.
बघितलं आरोही किती मोठा होता?
हो, तर आता एक्सप्रेस आहे ना, म्हणून गाण्यांचे आवाज कमी ठेवायचे, कारण की पाठीमागचा आम्हाला आपल्याला कोणी हॉर्न देत असेल तर आपल्याला ऐकू नाही येत, म्हणून गाण्यांचे आवाज कमीच ठेवा.
कट कर, कट कर.
गाडीमध्ये बेल्ट लावा आणि गाडीचं स्पीड पण लिमिटमध्ये ठेवा. मुंबई पुणे एक्सप्रेसवर एक ब्लू कलरचा बोगदा झालेला आहे आणि खूप म्हणजे खूप छान लाइटिंग्स पण आहेत. चला, मी तुम्हाला आता दाखवते.
मस्त ब्रेकफास्ट केला आणि आता मी ज्यूस पितीये. मी मुंबईत पोचलेली आहे आणि मला आता खूप भूक लागलेली आहे, म्हणून मी आता हॉटेलमध्ये जेवायला आली आहे. असेच मी तुम्हाला पुढचे मी व्हिडिओ खूप एन्जॉय करत दाखवणार आहे. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये जरूर सांगा. Bye bye friends.